नमस्कार, मी हुमरे बाप्पू साहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील अर्धा मसला या गावामध्ये आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की गेल्या 8 दिवसापूर्वी या ठिकाणी आपण जो पाहत आहोत या ठिकाणची जी मस्जिद आहे मक्का मस्जिद, या मक्का मस्जिदवर जिलेटिंगचा स्फोट घडवण्यात आला होता. आणि आपण पाहत आहोत या ठिकाणी समोर एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारीच या ठिकाणी एक दर्गा आहे आणि या दर्ग्याच्या शेजारीच या ठिकाणी मक्का मस्जिद आहे. म्हणजे जवळपास हे 100 फुटाच्या अंतरावर हे तिन्ही या ठिकाणी धार्मिक स्थळं आहेत. आणि गावामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे, या ठिकाणी हिंदू मुस्लिमचं च्या कशा प्रकारे या ठिकाणी आता सध्या गावामध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे, या ठिकाणी <clears throat> police प्रशासनाचे कर्मचारी या ठिकाणी रात्रंदिवस त्यांचा या ठिकाणी बंदोबस्त आहे आणि गावामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे आपण ते सविस्तरपणे या गावातील जी काही या ठिकाणी जी प्रमुख मान्यवर आहेत आपण त्यांच्याशी सविस्तरपणे या ठिकाणी चर्चा करणार आहोत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव शिवाजी कचरू कादे.
राहणार कुठले?
इथलेच अर्धा मसला, सरपंच आहे मी या गावचा.
बरं, सरपंच आहेत तुम्ही. बरं बरं बरं. आता गावामध्ये 8 दिवस झाले या ठिकाणी जिलेटिंगचा वापर करून बॉम्बस्फोट करण्यात आला होता. आता गावामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे?
सध्या गावामध्ये एकदम शांततेचं वातावरण आहे, कुठल्याही प्रकारचा दंगा वगैरे काहीच नाही आहे. आणि जे समजा हे झालं आहे सगळं हिंदू मुस्लिम तुम्ही बघत आहेत, हिंदू आहेत मुस्लिम आहेत सगळं एकत्रित म्हणजे सामंजस्याने एका कुटुंबातील माणसं असल्याने सध्या वातावरण आहे.
बरं. काय आव्हान करणार तुम्ही आता गेवराई तालुक्यातीलच नव्हतं संपूर्ण बीड जिल्ह्याला काय आव्हान करणार? ते गावचे तुम्ही प्रथम नागरिक आहेत, जिम्मेदार आहेत, काय आव्हान करणार आहेत लोकांना?
माझं आव्हान असंच असेल की जे काय झालं आहे त्यामध्ये एकदम शांतता आहे आणि कुणीही कसल्याही प्रकारचा उद्रेक नसू नये, करू नये. आणि तुम्ही समजा बाहेर जे उद्रेक होत आहेत ते इथं आल्याच्यानंतर ते बघितल्याच्या नंतर सगळं एकदम शांततेमध्ये वाटतं आहे, म्हणजे असं दुसरं काहीच नाही आहे असं.
ओके. <clears throat> बाहेरचे काही लोकांनी या ठिकाणी भेट दिल्यात की काय राजकीय क्षेत्रातल्या, धार्मिक क्षेत्रातल्या, त्यांनी काय आव्हान केले लोकांना?
हो, त्यांनीसुद्धा सांगितलं शांतता राखा, शांतता पाळा, हे कसल्याही प्रकारचा दंगा पस्ती करू नका.
बरं
म्हणजे जे आहे ते सगळं शांतते, म्हणजे पूर्ण दुसरं काही नाही आहेच इथं. म्हणजे हिंदू आम्ही सगळं एकत्र आहोत, मुस्लिम एकत्र आहोत, कुठल्याही प्रकारचा दंगा नाही वगैरे.
बरं
त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतली, आमची बी सामंजस्याची भूमिका आहे.
बरं. आता आरोपीविषयी आपलं काय मत आहे?
आरोपीविषयी काय, त्यांनी जो प्रकार केला आहे त्याची सजा त्याला काय शासन कठोर ते देईल. त्याच्याविषयी आपण काय बोलू, ते शासन जे आहे त्या समजा तो गुन्हेगार आहे, त्याला गुन्हेगाराप्रमाणे त्याची सजा भेटायला पाहिजे.
धन्यवाद. तुमचं काय नाव? नाव सांगा आपलं.
<clears throat> Janardan Vishwanath Kade.
राहणार कुठले?
अर्धा मासला.
बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये?
वातावरण एकदम शांत आहे आणि शांतता आहेच आमची.
हां.
पहिल्यापासून आम्ही एका घरात राहिल्यासारखं राहतो, संगमंग खातोत पितोत. आमचा काहीही कुठला यावर गैर नाही आहे गावचा. पण काय आता हे कुणाकून घडलं या कसं घडलं हे काय आज सांगू शकत नाही आम्ही. पण हे असं व्हायला नाही पाहिजे आम्हालासुद्धा वाटतं, कारण आम्ही भाऊ भाऊच आहेत आणि संघ राहतो, काही दुमत नाही आहे आमच्यामध्ये. तर ह्याच्यासाठी बाहेरच्या पब्लिकनीसुद्धा शांतता पाळावा ही आमची नम्र विनंती आहे सगळ्यांसाठी.
येतात का बाहेरचे लोक, येतात का इथं भेटायला असं?
हा, येतात.
बरं, काय म्हणतात ते आल्यानंतर?
काय नाही, ते बी इथली वस्तू पाहिल्यानंतर, वस्तू ती पाहिल्यानंतर ते बी शांत बोलतात, असेच राहा बाबा, असे मस्त असावा, असे सगळ्याच आव्हान आहे.
बरं बरं. तुमच्याकडे काय पद वगैरे आहे का गावचं असं काय?
नाही सर, पद नाही आपल्याकडं, नागरिक.
बरं बरं बरं. मग आता काय आव्हान करणार तुम्ही आपल्या बीड जिल्ह्यातील लोकांना, गेवराई तालुक्यातील लोकांसाठी?
सर्वांसाठी सगळ्यात नम्रतेची विनंती करून सांगू शकतो किंवा शांत आहे, असंच शांत राहावा आणि आपण सगळं एक आहोत, आपण एकीने राहावा, ही नम्रतेची विनंती.
बरं, ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद. तुमचं काय नाव?
अशोक मुटके.
बरं, राहणार कुठले?
गावचा अर्धा मासला.
बरं बरं बरं. कसं आहे वातावरण गावामध्ये?
वातावरण आमच्या ते एकदम व्यवस्थित आहे.
बरं.
कुठलाही म्हणजे कोणाविषयी कोणावर रोष नाही, काय नाही. आता एक मूर्खाने केलं त्याचं सगळं समजा भोगावं लागते. त्याच्यामध्ये आमच्या मुस्लिम बांधवाच्या बी भावना दुखला, आम्ही त्यात बी सहमत होत. पण ह्या असा प्रकार त्याने करावा होता, पण ते केला त्याने मूर्खपणाने, पण त्याचा आमच्या गावावर कुठलाही परिणाम होणार नाही आणि झाला बी नाही. कारण आम्ही पहिल्यापासून एकदम भावाभावा सगळं राहतो. आमचं म्हणजे दोन्ही धर्मामध्ये कधीच तेढ नाही. इथं आता ह्या जे दर्गा आहे, पण सगळ्या समाजाचे लोक ह्याला हे करतात. हे बाकी समाज पण हिंदू समाज बी जास्त ह्याला आहे. बाहेर गावचे लोक जरी असले तर त्या दिवशी मुद्दाम दर्शनासाठी येणार.
बरं बरं.
हे आमच्या इथं एकोपा असं आहे. आणि इथं आमच्या इथं म्हणजे कसलाही बी जातीवाद कसलाच होणार नाही आणि झाला बी नाही. ते एक मूर्खपणामुळे केला आहे, तर त्याला त्याचे समजा शासन जे काय सजा द्यायलाच पाहिजे, कडक शासन त्याला व्हायला पाहिजे आणि ते करावं बी ह्या मताचे माणसं आहेत आम्ही. कारण तसे माणसं गावात नकोच बी, जे समजा दोन समाजात तेढ निर्माण करतील, चांगल्या म्हणजे चांगल्या समाजामध्ये वाद निर्माण करतील, हे असे लोक आम्हाला पण नको आहेत. हां,
<clears throat> पूर्वी कसं वातावरण होतं ही घटना घडायच्या पहिले आणि आत्ताच्या वातावरणात कसं फरक आहे?
आमचं पूर्वी बी आता दरवर्षी समजा संदाला असतोय, संदामध्ये थोडंफार किरकिरे होत्यात, पण हे किरकिऱ्या करणार कोणी असं दारू पिणार वगैरे, पण ते बी प्रकार कसा की रात्री किरकिऱ्या झाला की दुसऱ्या दिवस सकाळी ते दोन एकामेकाला भेटणार की बाबा रात्री कमी जास्त झाली ते सोडून दे विषय. ह्याच्या पुढं आमचा वाद कसलाच नाही. कधी पोलिटिशियनला ह्याचा म्हणजे हे नाही, म्हणजे फिरत नाही, कुठलाच काही वाद नाही झालेला नाही आतापर्यंत नाही आणि आता होणार बी नाही. पण हे जे काय झालं एवढं गालबोट लागलं आहे आता बाकी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्याचं वातावरण थोडं दूषित झाल्यासारखं झालं आहे. पण सगळ्या जनतेला माझी एक विनंती आहे गावतर्फे की हा झालेला प्रकार दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे, पण ह्याच्यानंतर हा असा प्रकार होणार बी नाही आणि ह्याचा परिणाम आमच्या गावाला काहीच नाही. कारण आमच्या पहिल्यापासून आम्ही एकदम भावाभावासारखं राहत होतो, मुस्लिम हिंदू सगळे बाकी 18 पगड जेवढे जाते, इथं जातीवाद कसलाच नाही आमच्याकडं.
बरं, किती लोकसंख्या गावची?
साधारण मला वाटते 5000 लोकसंख्या आहे गावची.
बरं बरं.
हा,
असे काय ह्याला ग्रुप गाव जोडलेत का, का स्पेशल गावची ग्रामपंचायत?
नाही नाही नाही, स्पेशल आहे, स्पेशल गाव आहे.
बरं, ह्याच्यामध्ये म्हणजे दोनच जातीचे लोक राहतात का अनेक जाती धर्माचे लोक या गावामध्ये आहेत?
नाही नाही, आमच्याकडं म्हणजे मराठा, मुस्लिम, वंजारा, धनगर, जे म्हणजे हरिजन, मातंग, कुंभार आहेत, आणखी मला वाटतं तांडा आहे, म्हणजे लामाणी आहे, सर्व जाती धर्माचे लोक आहेत आमच्याकडे.
बरं, आता काय आव्हान करणार आहात तुम्ही इतर लोकांसाठी आता?
माझं आव्हान एवढंच राहील गावकऱ्याच्या वतीने किंवा आम्ही दोन्ही समाजाच्या वतीने की आमच्या गावात कसलाही समजा कोणाविषयी कोणाचा रोष नाही, आमच्या इथं काही वाद नाही, होणार बी नाही. आणि बाहेरच्या लोकांनाही माझं सांगणं आहे, जे बाहेरचे मुस्लिम माझे बांधव आहे ते समजा इथं पाहायला त्याने येऊन स्वतः समक्ष पाहून बी खात्री केली काय प्रकार झाला काय नाही, तर त्या मूर्खाने केला त्याचा विषय सोडून द्या, पण बाहेरच्या समाजाने बी असं कुठं तेल निर्माण करू नये, कोणी म्हणजे जातीविषयी कोणी रोष ठेवू नये आणि काही वाद करू नये, अशी आमची विनंती आहे गावकऱ्याची.
धन्यवाद. आपलं काय नाव?
माझं नाव शेख आमीन.
राहणार कुठले?
शिरसदेवी.
बरं बरं. कसं आहे वातावरण आता ह्या सर्कलमध्ये आपल्या?
वातावरण ह्या सर्कलमध्ये फार शांत आहे, काही असा तेढ निर्माण झालेलं नाही आहे. आपसातले जे प्रेम कायम आहेत तेच प्रेम कायम राहणार, राहतील आणि इथून पुढे बी राहील.
बरं. आता 8 दिवस झालेत ह्या घटनेला, तुम्ही सुरुवातीपासून या ठिकाणी होतात का?
सुरुवातीपासून आम्ही इथं होतो, सगळं आम्हाला माहीत आहे.
कशा प्रकारे तुम्ही लोकांना शांत केलं, काय आव्हान केलं होतं लोकांचं?
लोकांनाही शांत केलं की जो प्रकार घडला घडला, आम्ही आमच्या हिंदू आणि मुस्लिम बांधवामध्ये कसल्याही प्रकारचा तेढ निर्माण होऊ देणार नाहीत अशी लोकांना समजूत घातली आणि त्यांना परत लावलं की जे झालं ते झालं, गाव जाणे आम्ही जाणे, गाववाल्याने आम्ही पाहून घेऊ, बसून आम्हाला काय करायचं आम्ही त्याप्रमाणे त्याचा प्रश्न मिटू. बाहेर गाववाल्याने ह्याच्यामध्ये कोणी दखल देऊ नये, काही नाही काही नाही.
आता काय आव्हान राहील आपलं?
आमचं आव्हान हे राहील की जे घडले ते झालं, आम्ही सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्रित राहणार आहोत आणि इथून पुढं काही असला प्रकार आम्ही घडू देणार नाहीत. आणि जर घडलाच तर त्याला आमच्या हिंदू मुस्लिमपैकी कोणीही त्याचं समर्थन करणार नाही.
मग आता काय आरोपीविषयी काय मत आहे आपलं?
आरोपीशी हेच आमचं मत आहे की आरोपीला कडकचे कडक कारवाई करावी, त्याला शिक्षा द्यावी आणि ह्याच्या पाठीमागं कोण आका आहे हे माहीत व्हावं.
धन्यवाद. काय नाव आहे मग आपलं?
बाबुराव कादे.
राहणार कुठले?
अर्धा म्हटलं.
बरं बरं. आता 8 दिवस झाले, कसं वातावरण आहे गावामध्ये?
वातावरण शांत आहे, अगोदर बी शांतच होतं, पण आता ते काही लोकांनी केलं तसं समजा तर त्याचा सगळा परिणाम भोगायला लागला बाकी सगळ्या चांगल्या लोकांना. नाहीतर गावात अगोदर वातावरण चांगलं होतं, आज बी शांतच वातावरण आहे.
बरं, कधी गावामध्ये असं जाती द्वेषातून काय वाद कधी निर्माण झाला होता का?
काही नाही, काही नाही. जातीवाद कधी झाला बी नाही आणि करणार बी नाहीत. आम्ही सगळे एकच आहोत, हिंदू मुस्लिम कोणते प्रत्येक जाती धर्माचे लोक सगळे एकाग्र राहून आम्ही सगळी यात्रा काढतो. ती यात्रा काय ही काय एका माणसाची थोडीच आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन यात्रा आम्ही साजरी करतो.
बरं, आता हे 100 फुटाच्या आतमध्ये एक मंदिर आहे मारुतीचं, या ठिकाणी दर्गा आहे, या ठिकाणी मस्जिद आहे, कसं वातावरण वाटतं आहे आपल्याला?
शांत वातावरण आहे, वातावरणाचं काही नाही, कधीच कधीच काही नाही, मुस्लिमाचं नाही आणि हिंदूचं सुद्धा काहीच नाही.
बरं, कसं आव्हान, काय आव्हान करणार आता लोकांसाठी तुम्ही?
आता लोकांना शांततेचं आवाहन समजा आम्ही सांगणार लोकांना शांतता राहू द्या, जे झालं ते झालं, त्या आरोपीला तर कारवाई त्याच्यावर केलेली, आता त्याला शिक्षा होणारच आहे, त्याबद्दल काही नाही, पण आम्ही शांततेतच आहोत ना गावातले सर्व लोक. हां.
तुमचं काय नाव?
दिगंबर राघोजी सानप.
सानप. राहणार?
अर्धा मसला.
बरं बरं बरं. कधीपासून तुम्ही या गावात आहेत?
60 वर्षे जातात.
60 वर्षे. बरं, 60 वर्षात कशी पहिलीच घटना घ्यायच्या पाठीमागं असं जातीय द्वेष निर्माण झाला होता का कधी?
हे पहिलीच घटना आहे.
बरं बरं.
अजून हे 18 पगड जातीचं गाव आहे, अजून इथं कुणीही काही कुठलं हे केलेलं नाही. ही पहिली वेळ आहे.
बरं, आता मग काय झालं पाहिजे? आरोपीला कशी सजा झाली पाहिजे?
त्याला कडक शासन व्हायलाच पाहिजे.
बरं.
जी नाही ते केलं म्हणल्यावर त्याला कडक शासन होणं गरजेचंच आहे ना.
आव्हान कसं राहील आपलं, काय सांगतात लोकांसाठी?
सगळी शांतता राहायला पाहिजे.
गावात कसं वातावरण आहे?
छान आहे.
बरं बरं. ठीक. कालचं जे सण होता रमजान ईद, तुम्ही सहभाग घेतला होता का रमजान ईदमध्ये?
सततच आम्हाला ते जेवायला बोलिते, ते करते, त्याच्यात तसलं काहीच अडचण नाही.
बरं बरं. काय नाव आहे आपलं?
समजून
राहणार कुठले?
इथलंच आहे मी.
बरं.
इथला मुलाने मी सर.
बरं बरं बरं. कसं आहे वातावरण आता?
वातावरण चांगलं आहे गावाला, सगळ्या गावाचं. गावावर काय काय त्यांनी केलं त्रास व्हायला पाहिजे, बाकी काही नाही आमचं म्हणणं बस.
बरं बरं. आज 8 दिवस झाले गावामध्ये, बाहेरचे लोक येऊन भेट देतात का या ठिकाणी?
सगळ्या समजून आम्ही काही करू नका गावाला, आम्हाला हा ना नंतर काय करा, बाकी गावाला काही दाखवू नका असं म्हणून आम्ही बस, त्याच्यापुढे काही येत नाही.
पुढचं आव्हान काय असेल आपलं आता लोकांसाठी?
शांत सगळ्या सगळं गाव गाव जाऊन आलो मी, शांत गाव आहे. सगळ्या गावात सांगून आलो पुन्हा शांत नाही, काही नाही.
आरोपीला काय सजा झाली पाहिजे?
आम्ही जे नियमानुसार ते व्हायलाच पाहिजे साहेब आता.
बरं बरं.
हो.
तुम्ही बोलणार बरोबर?
बोला पाहिजे.
तुमचं काय नाव आहे?
सतीश पिंपळे.
राहणार कुठले?
अर्धा मसला.
बरं बरं बरं. काय आपलं शिक्षण वगैरे काय?
12वी.
बरं बरं. कुठे शिकायला?
सध्या आता शिक्षण होऊन झालेलं आहे, शेती करतो मी.
बरं, गावामध्ये 8 दिवस झाले, वातावरण दूषित झालेले आहे, कशा प्रकारे वातावरण आहे गावामध्ये?
नाही, सध्या तर शांततेत वातावरण आहे.
हां हां.
सध्या काही नाही. जे आरोपी आहेत ते अटक झालेले आहेत, त्यांना शासन होईल,
हां हां. हां.
बघतील ते बाकीचे काय.
आता तुम्ही तरुण आहे, तडफदार आहे, समजा काय आव्हान करणार आहेत लोकांसाठी?
नाही, लोकांसाठी गावकऱ्यासाठी हेच आहे की शांततेत राहा, शांत राहू द्या.
हां.
इथून पाठीमागेही आमच्या गावामध्ये हिंदू मुस्लिम असं काही नाही, भावाभावासारखं भाई भाई जैसे रह चुके हैं.
हां हां. बरं, ओके.
आजोबा पंजोबापासून एकत्रित राहिलेलो आहेत.
बरं बरं. आता तुमचं वय जवळजवळ 25-30च्या आसपास आहे. गावामध्ये कधी असं जाती द्वेष निर्माण झाला होता का आपल्या?
नाही नाही, इथून पाठीमागे तरी नाहीच, कधीच नाही.
पहिलीच घटना आहे अशा?
आणि मी ह्या मताचा आहे, आरोपीला ही कुठलीही जात नसली पाहिजे, आरोपी हा आरोपीच असला पाहिजे. हा.
काय आव्हान असेल आपल्याकडून तरुण पोरांना?
तरुण पोरांना हेच आहे, इथून पुढं शांततेत राहावे, असे कृत्य कधी घडून नाही देव. आणि जर काही निदर्शनात आलं तर वरिष्ठाला कळविण्यात यावे.
बरं, ओके, धन्यवाद. बोलणार तुम्ही? का नाव आहे आपलं?
पाहुणा आहे त्याला.
बरं, बोला, काय नाव, कोणत्या गावचे?
गंगाखेड.
गंगाखेड. बरं बरं बरं, काय नाव आहे आपलं?
अंतेश्वर केशव गुट्टे.
इथं का पाहुण्याकडे आले का भेटायला?
पाहुण्याकडे यात्रेला येतो वर्षा.
बरं, कोण पाहुणे तिथं लोक?
मिसाळ.
बरं बरं बरं, कसं आहे, काय सांगाल ह्या वातावरणाविषयी जे गावात झाले आता?
इथून मागं गावात झालंच नव्हतं असलं.
हां हां.
आता ही पहिली बार एक एकीच आता झालं, त्या दिवशीपासून मला तर झोपच नाही, मी बाहेर झोपलो होतो इथं या बाजूवर.
बरं, किती वर्षापासून गावात येतात यात्रेला?
3 वर्ष होऊन गेलं.
बरं, कसं आहे ह्याच्या पाठीमागचं वातावरण कसं होतं?
काहीच नाही हो, हे लोक सगळे एकामेकांना संग संग राहायचे, सगळं होतं.
बरं बरं.
आता या बारीत जरा आता झालं.
बरं. आता कसं सध्या वातावरण कसं वाटलं तुम्हाला गावामध्ये?
वातावरण काहीच नाही, कोणी कोणाला आणि बोललं नाही, कोणाचं काहीच नाही.
बरं, काय सजा झाली पाहिजे आरोपीला? असे जे कृत्य करतात लोक, जाती द्वेष निर्माण होतोय, काय सजा झाली पाहिजे?
होईल त्याच्या पलीकडली झाली पाहिजे.
बरं बरं.
तसं काही नाही.
काय आव्हान करता तुम्ही आता? पाहुणे आहेत गावचे, तरी पण काय आव्हान करणार आहात?
आव्हान काय, शांत आहे सगळं, काहीच नाही. आव्हान करायची कुणाला गरज बी राहील नाही. ज्याचे ते माणूस शांत आहे, कुणाला कुणाचा दुयत नाही, काही नाही. हाय तर त्या दोघांमुळं आता ते आपण काय करणार.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं काय नाव?
कल्याण गीताराम राऊत.
राऊत, राहणार कुठाले?
अर्धा मसला.
बरं, आपण काय पदाधिकारी आहेत का काही?
नाही नाही.
बरं, नागरिकच आहेत. बरं, आज 8 दिवस झाले गावामध्ये घटना घडलेली.
घटना घडली, पण हे बाहेरच्याला जास्त वाटतं की घटना खूप वाईट घडली, पण गावात एकदम एकदम शांततेत वातावरण आहे की असं की नाही की इथं वाद झाला आहे काही असं वाटतच बी नाही लोकांना. फक्त आता बाहेरचे लोक येणारच आहेत, भेटणारच आहेत, पण त्यांनासुद्धा आमच्या मुस्लिम बांधवांनी सरांना चांगलं व्यवस्थित समजून सांगितलं त्यांच्या पद्धतीने की बाबा आम्ही मराठी मुस्लिम हे कुठलंही म्हणजे जातीवादाचा कसलाच प्रकार नाही, बहीण भावासारखे सारे एकामेकाला भाऊ भाऊ अशा पद्धतीने राहतात सारेच. कारण इथं भरपूर जाती आहेत, वंजारी आहेत, लमानी आहेत, सारे समाजाचे लोक आहेत इथं. पण कधी असं कोण्या जातीवादाचा कधीच विषय काढला नाही कोणीच, आणि मिळून मिसळून राहतात सारे. आता त्यांचा सण असला तरी आम्ही त्यांच्या सणात असतो, प्रत्येकाच्या घरी जेवायला. ते आमचा सण असला तर ते असतात, आमचा कुठला काही कार्यक्रम असला की आम्ही त्यांच्या सोडून खात नाहीत. म्हणजे सर एकामेकात राहतात. पण आता हे वाद का ही कशी घटना घडली, कशी त्याच्या बुद्धीला आली, ज्याने केलं त्याच्या त्याच्या पद्धतीने जे काय घडन ते घडन, पण बाकीच्या कुणाचाही कुणाला रोष नाही आणि कधीच कुणाला इथून मागं झाला नाही आणि सध्या बी झाला नाही, इथून पुढे कधी होणार नाही. आणि इथून पुढच्या मुलाला बी आमचं समजा आव्हान राहील की बाबा कधी कुणा जातीवाद करायचं नसतं, मनुष्य आहे सारे एकामेकाचे सारे एक बहीण भावासारखंच राहायचं असतं आणि सारे एक जुटीनेच राहतात सारे लोक इथं. हां, बाहेरच्या लोकांना जरी असं समजा आता कसं मीडियावर ह्याच्यावर लोकांना वाटतं की बाबा इथं अशी अशी घटना घडली, अर्धा मसल्यात असं असं घडलं, खूप म्हणजे काहीतरी मोठा विषय होतो, पण असं काही झालेलं नाही. गावात एकदम शांतता, ज्या दिवशी झालं त्या दिवशीसुद्धा वातावरण कसलंच खराब नाही आमच्या इथं. यात्रा असून सारे येऊन सारे व्यवस्थित का दर्शनाला वगैरे सारे लोक आलेत, काहीच अडचण नाही.
गाव बदनाम झाले, सगळीकडे चर्चा, याविषयी काय मत आहे आपलं?
नाही, गाव बदनाम आता ठीक आहे, आता ही घटना तर जशी घडली की अशी घडायलाच नको आहे, पण आता ती घडली ही लोकांना आता मीडियावर त्याच्यावर कळतंच की लोकांना की बाबा ही वाईट घटना घडली असं, आणि हे व्हायलाच नाही पाहिजे.
असे कुणाचाही देव धर्म म्हणजे साऱ्याचा देव एकच असतो, त्याच्याबद्दल काहीच नाही. पण ही घटना कुठंच व्हायला नाही पाहिजे, इथं नाही कुठंच नाही व्हायला पाहिजे. तर इथून पुढं जरी असेल ते जरी लोकांना कळत असेल किंवा मसल्यात अशी घटना झाली, पण ही काय जरी झाली आता एखाद्याने एखादा नालायक असतं त्या गोष्टी जर घडून गेलं ते गेलं, पण बाकी आज वातावरण एकदम शांततेत आहे आणि कुठेही बाहेर बी कुठं असं ह्या विषयावर असं कुठलंही वातावरण खराब होऊ नये. चौकट सारे शांततेत राहावं वातावरण. हिंदू मुस्लिम सारे एकदम भाई भाईसारखं राहायचं सर्वांनीच, काहीच अडचण नाही.
काय आव्हान असेल आता आपल्याकडून?
आमच्याकडून एकच आव्हान आहे किंवा गावात बाहेर बी समजा कुठे बी कुठलाही वाद होऊ नये हिंदू मुस्लिमचा, आणि गावात बी होणार नाही. कुणी असं घेऊ नये किंवा हे असं केलं आमच्या धर्माला तसं केलं, अजिबात नाही. तुमचा आमचा एकच धर्म आहे, साऱ्या गोष्टी एकच आहेत, काहीही कुठं होऊ नये वादविवाद.
धन्यवाद.